मित्रांनो, जेव्हा अवकाशात संशोधन करायचं असतं, जेव्हा वेगवेगळ्या ग्रहांवर संशोधन करायचं असतं, चंद्रावर असेल, मंगळावर असेल, असं ग्रहांवर संशोधन करायचं असतं, त्यासाठी आपल्याला अवकाशात स्पेसमध्ये कुठेतरी या अंतराळवीरांना थांबण्यासाठी जागा करावी लागते आणि तीच थांबण्यासाठी जागा म्हणजेच ही इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे. अमेरिका आणि अमेरिकेसारखे आणखीन काही श्रीमंत देश एकत्र आले आणि त्यांनी अंतराळात स्पेसमध्ये असं एक स्पेस स्टेशन तयार केलं, ज्याला म्हणतात इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आणि आपण त्याला मराठीत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक असं म्हणतो. ज्याप्रमाणे आपण बस स्थानकावर जातो आणि बस स्थानकावर गेल्यानंतर आपल्याला ज्या गावाला जायचंय मग तिथे आपण जातो, त्याप्रमाणे अंतराळवीर आधी या स्पेस स्टेशनवर येतात आणि मग त्यानंतर इथून त्यांना जे काही संशोधन करायचंय, ज्या काही ग्रहावर जायचंय तिथे जातात. आता हे स्पेस स्टेशन किती मोठं आहे, तर जेवढं फुटबॉलचं मैदान असतं ना, त्या मैदाना एवढं हे स्पेस स्टेशन मोठं आहे. हे स्पेस स्टेशन किंवा अंतराळ स्थानक पृथ्वीपासून जवळपास चारशे किलोमीटर अंतर वर आहे. पृथ्वीपासून चारशे किलोमीटर अंतर वर हे आहे आणि हे नेहमी पृथ्वीला प्रदक्षिणा घालत राहतं. हे एका ठिकाणी स्थिर नाही, ते नेहमी पृथ्वीभोवती फिरत असतं. पृथ्वीभोवती फिरत असताना ते नव्वद मिनिटाला पृथ्वीभोवती एक चक्कर फिरून पूर्ण करतं आणि एका दिवसात चोवीस तासात ते जवळपास सोळा वेळा पृथ्वीला चक्कर मारत असतं. म्हणजे या स्पेस स्टेशनमध्ये असलेल्या लोकांना एका दिवसातच किती वेळा दिवस आणि किती वेळा रात्र पाहायला मिळत असेल, तुम्ही विचार करा. आता हे एवढं मोठं अंतराळ स्थानक ज्याचं वजन लाखो किलो आहे, हे अंतराळमध्ये असं तयार कसं केलं गेलं असेल किंवा पृथ्वीवरून हे असं एकाच वेळेस पाठवलं गेलं असेल का? तर असं नाही, याचे पार्ट वेगवेगळे हे पृथ्वीवरून पाठवले गेले, एक एक पार्ट पाठवले गेले आणि मग ते नंतर वरती तयार केलं गेलं. हे तयार करण्यासाठी तब्बल दहा वर्षांचा काळ गेला. दहा वर्षात हे स्पेस स्टेशन पृथ्वीपासून चारशे किलोमीटर वरती तयार झालं आणि हे नेहमी फिरत आहेत. जेव्हा पृथ्वीवरून अंतराळवीर जातात, या स्पेस स्टेशनमध्ये राहतात आणि मग आपलं जे काही संशोधन आहे ते या ठिकाणी जाऊन करत असतात. आता हे स्पेस स्टेशन बनवण्यासाठी खर्च किती आला असेल, तर जवळपास दोनशे बिलियन डॉलर पर्यंत खर्च हे स्पेस स्टेशन बनवण्यासाठी आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, मानवाने बनवलेल्या वस्तूपैकी सर्वात महागडी वस्तू म्हणजे ही इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे. आता अति जास्त विचार करणाऱ्या काही लोकांना असाही प्रश्न पडतो की एवढा मोठा खर्च हे लोकांनी कशाला केला असेल आणि आपला जीव धोक्यात घालून अंतराळवीर या स्पेस स्टेशनकडे कशाला जातात. तर मित्रांनो, पृथ्वीच्या बाहेर ज्या काही घटना घडतात त्या घटनांचा शोध घेण्यासाठी आपल्याला पृथ्वी सोडून अंतराळमध्ये बाहेर राहावं लागतं. जर आपण असं संशोधन केलं नाही तर आपल्याला कळणारच नाही की पृथ्वीच्या बाहेर नेमकं काय चाललंय. चंद्रावर माणूस राहू शकतो का, मंगळावर माणूस जाऊ शकतो का? आणि एवढी मोठी ही पृथ्वी आहे, हे विश्व एवढं मोठं आहे, तिथे आपली पृथ्वी फक्त एक डॉट एवढी आहे. मग एवढ्या मोठ्या विश्वात नेमकं काय चाललंय हे जर पाहायचं असेल तर आपल्याला पृथ्वी सोडून बाहेर जावं लागतं आणि त्यासाठी हे स्टेशन बनवलेलं आहे. नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करायला विसरू नका.